मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिहू मोनिकाला विचारते, मी तुला एकदाच विचारतीये की सुहानीने खरंच मंजुळा टीचरच्या बहिणीचा म्हणजे वैदेही मावशीचा ॲक्सिडेंट केलाय का? तेव्हा मोनिका जरा घाबरते आणि पिहूला उत्तर देते की हो अगं, मला एक गोष्ट कळत नाही की तुला हे प्रश्न का पडताय, तू ह्या सर्व गोष्टींपासून लांब राहा, जशी मी राहते ना तशी, जे काही विचारायचं असेल ना ते विचारूनच टाक, असंही मोनिका तिला म्हणते. त्यावेळी पिहू म्हणते, मम्मा अजून एक तुला विचारते, ते म्हणजे तू वैदेही मावशीला ओळखायचीस का? त्यावेळी मोनिका म्हणते, माझा आणि तिचा काय संबंध आणि मी तिला का ओळखू? कारणामुळे आमच्या दोघींची ओळख असेल, तूच सांग ना. आणि सुहानीनेच वैदेहीचा ॲक्सिडेंट केला आहे असंही मोनिका म्हणते. त्यावेळी पिहू विचारते, खरंच शुअर आहेस ना तू? त्यावेळी मोनिका आता जागेवरून उठते आणि म्हणते, हो, म्हणूनच तर सुहानीने ती सुसाईड नोट लिहिली होती, असं म्हणून ती आता गप्प बसते. त्यावेळी पिहू पुढे येते आणि मोनिकाला मिठी मारते आणि म्हणते, मम्मा पण जर ते खोटं निघालं तर काय होईल? वैदेही मावशीचा ॲक्सिडेंट जर दुसऱ्या कोणी केला असेल तर त्याला जेल होईल ना मम्मा? तेव्हा मोनिका आता खूपच घाबरते. त्यावेळी मोनिका आता विचारते, काय गं, तुला त्या गोष्टींमध्ये पडायची काही गरज आहे का? मी तुला किती वेळा सांगितलं आहे की त्यांच्यामध्ये पडू नकोस म्हणून, आणि तुला आणि मला तर गरजच नाही आहे. त्यावेळी आता मोनिकाला जोराची शिंक येते तर ती पिहूवर जोरात ओरडते आणि मग नंतर ती पिहूलाच विचारते, मला एक गोष्ट सांग पिहू, अगं तुला आजकाल असे प्रश्न का पडायला लागले आहेत? तुला इथे कुणी मुद्दाम पाठवतंय का मला हे प्रश्न विचारायला? तुला कुणी भडकवतंय का? असंही सारखं मोनिका आता विचारू लागते. पिहू म्हणते, तसं काही नाहीये. आता पिहू म्हणते, मम्मा तू आता म्हणालीस ना की तुला काहीही होणार नाहीये, मग मी तुला आता काहीच प्रश्न विचारणार सुद्धा नाही. मोनिका पुढे आता समजावू लागते, तुझ्या मम्माचा या गोष्टीशी काहीही संबंध नाहीये, तुझ्या मम्माचा संबंध फक्त सुहानी बरोबर होता आणि आताही तो संपला आहे. त्यावेळी मनातल्या मनात आता पिहू विचार करत असते, मम्मा तुझा काय संबंध आहे हे मी कुणाला कधीही सांगू शकत नाही, कारण की मम्मा तू मला हवी आहेस, मी कधीही कुणाला काही सांगणार नाही, तो व्हिडिओ कुठेतरी लपून ठेवेन. म्हणून ती मोनिकाचा पापा घेते आणि तिच्याकडे अगदी इमोशनल होत पाहत राहते. दुसरीकडे आता बाहेर रद्दी वगैरे घेऊन जाण्यासाठी माणूस आलेला असतो. ती आता स्वरा तेथे जाते. आता पिहूला काय झालं असेल, ती एवढी उदास का असेल, याच गोष्टीचा स्वरा विचार करत असते. ती आता पुढे जाते तर समोर क्षमा आणि निरंजन मामा देखील असतात. अडगळीतील सर्व सामान आता त्या माणसाला देत असतात. त्यावेळी हे काही सामान आणलं तुम्ही आता, असं क्षमा आता निरंजन मामाला विचारते. तेव्हा मोनिका मॅडमने लहानपणीच्या पिहूची खेळणी द्यायला सांगितली आहेत असं आता निरंजन मामा म्हणतात. पुढे आता क्षमा त्यामध्ये पाहते तर पिहूची आवडती तेथे बाहुली असते. तेव्हा क्षमा म्हणते की ही बाहुली तर पिहूच्या खूप आवडीची आहे आणि ही मोनिकाने भंगारवाल्याला द्यायला सांगितली. आता लगेच एक बाहुली हातात उचलून क्षमा ही स्वराला म्हणते की हिचं नाव परे, अगं ही पिहूची सर्वात फेवरेट होती आणि तुला माहीत नसेल अगदी कुठेही जायचं ना तरीही पिहू लगेच हिला घेऊन जायची. अगं हिच्याशिवाय अजिबात पिहूला करमत सुद्धा नव्हतं. त्यावेळी स्वरा विचारते, पिहू या परीला शाळेत सुद्धा घेऊन जायची का? क्षमा म्हणते तेवढंच बाकी राहिलं होतं. आता तिच्या शाळेमध्ये परवानगी नाहीये ना ही अशी खेळणी घेऊन जायला, नाहीतर ही परीसुद्धा आता चौथीत असती. मग नंतर मोनिकाने ही बाहुली लपवून ठेवली. तीन दिवस तिला ती सापडली नाही म्हणून तिने हा नादच सोडून दिला या बाहुलीचा. त्यावेळी क्षमा पुन्हा त्या बॉक्समध्ये ती बाहुली टाकते आणि हे सगळं काही घेऊन जा असं म्हणते. तेव्हा मला ही बाहुली हवी आहे असं स्वरा म्हणते आणि ती बाहुली घेते. त्यावेळी निरंजन मामा आणि क्षमा म्हणतात नको. तेव्हा स्वरा म्हणते नाही मला ही पाहिजे, मला पिहूने बाहुली सजवायचे खूप कपडे दिले होते, सोनेरी सोनेरी केस आहेत, मी आता ह्या पिहूच्या परीला अगदी नव्यासारखं बनवेन आणि तिला गिफ्ट देईन. इकडे मंजुळाला खूप शिंका येत असतात तर मल्हार आता स्वतःच्या हाताने तिच्यासाठी सूप बनवतो. हा देखील आता किचनमध्ये असते तर मल्हार पाठोपाठ आता क्षमा देखील बाहेर येते. तर मंजुळाबाई हे घ्या सूप तुमच्यासाठी, तुम्हाला सारख्या शिंका येत आहेत ना, आपण सर्वजण घेऊयात म्हणजे बरं वाटेल जरा. तेव्हा मंजुळा आता ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच तिथे जोरात शिंकत मोनिका येते. तेव्हा मल्हार म्हणतो काय मोनिका तुलाही शिंका येत आहेत ना, मी तुला म्हटलं होतं ना की हा घाट घालू नकोस म्हणून, किंवा तू तिथे थांबू नकोस, बघ आता तुला आणि मंजुळा दोघींनाही शिंका यायला लागल्या की नाही. त्यावेळी आता मोनिका काहीच बोलत नाही. तर मल्हार आता तिला म्हणतो की हे घे सूप आणि पिऊन टाक म्हणजे तुला बरं वाटेल. मोनिका खूपच रागात मंजुळाकडे पाहत असते. मल्हार म्हणतो अगं हे घे सूप. मोनिका आता ते सूप घेते आणि असं खाली ओतून देते. तेव्हा मल्हार विचारतो हे काय करतेस मोनिका, तुझं डोकं फिरलंय का? अगं काळजीने मी तुला सूप देतोय, म्हटलं तुला बरं वाटेल. तेव्हा जी गोष्ट मोनिकासाठी बनलेली नाही तिला मोनिका हातसुद्धा लावत नाही असं आता ती रागातच म्हणते. त्यावेळी मल्हार म्हणतो असं काय म्हणतेस, अगं तुझ्यासाठी सुद्धा हे सूप बनवलंय. त्यावेळी मोनिका म्हणते अरे मला समजत नाही का, सारखं आपलं तू मंजुळा मंजुळा करत असतोस, तू माझ्या पाठीमागे तिला पाठवलं माझ्यावर लक्ष ठेवण्यासाठी, मला एक गोष्ट कळत नाही मल्हार, तुझं नक्की चाललंय काय? तेव्हा मल्हार म्हणतो काय चाललंय म्हणजे? तेव्हा ती म्हणते आता वैदही नाही तर वैदही दिससारखी दिसणारी ही मंजुळा आहे ना, तिच्यावरच तू मागे पुढे करत. तेव्हा रागातच आता मल्हार तिच्यावर ओरडतो. त्यावेळी क्षमा म्हणते की मोनिका तू उगीच पराचा कावळा करू नकोस. मोनिका म्हणते हे पहा क्षमा वहिनी, जर तुमचा नवरा तुमच्याबरोबर असा वागला असता ना मग तुम्हाला सर्व काही समजलं असतं. त्यावेळी क्षमा आपली गप्प बसून घेते. तर आता मोनिका म्हणते अरे मल्हार जरा पिहूकडे लक्ष दे, ती सारखी क्रेझीसारखी वागतीये, अरे ती सारखी सुहानी आणि वैदहीबद्दल मला विचारतीये. आता तुम्ही सर्वांनी हा सारखा विषय काढल्यानंतर ती तरी काय आदर्श घेणार तुमचा आणि काय विचार तिच्या डोक्यात येत असतील. ती मला सारखीच सुहानीबद्दल विचारतीये, आता तूच बघ काय करायचं ते, असं म्हणून ती तिथून जाते. कडे स्वरा पिहूच्या त्या परीला म्हणजे छोट्याशा बाहुलीला नवीन छान कपडे घालते, त्याचबरोबर तिचा मेकअप देखील करते. ती मामाची मदत घेते. मामा अगदी परीला छानपैकी सजवतात. तेवढ्यातच तेथे आता क्षमा येते आणि म्हणते, स्वराबाई अहो या परीबाईचा जरा नाच सोडा, सकाळपासून आपलं तहान भूक विसरून सगळं काही परीसाठीच चाललंय, तेव्हा ही माझी परी बघ ना किती गोड झाली आहे असं आता स्वरा म्हणते. सॉरी माझी नाही पिहूची परी. तेव्हा क्षमा म्हणते दाखव बरं. क्षमा म्हणते खूप छान परी सजवली आहे, आधीच्या परीपेक्षा सर्वात जास्त सुंदर. त्यावेळी स्वरा म्हणते नक्की तिला आवडेल ना? तेव्हा क्षमा म्हणते हो आवडेल. मामा म्हणतात आता काहीतरी खाऊन घे. त्यावेळी ती म्हणते आत्ता नाही, अगोदर मी माझ्या पिहूला ही परी देते आणि मगच खाते असं म्हणून ती तेथून जाते. त्यावेळी निरंजन मामा क्षमाला म्हणतात की या दोघींचं प्रेम ना अजबच आहे, वेगळंच आहे, हे प्रेम कायम असंच टिकून राहू देत. तेव्हा आता क्षमा म्हणते की हो असंच टिकेल, काळजी करू नका. त्यानंतर स्वरा ही पिहूच्या रूममध्ये येते, परंतु पिहू तेथे नसते. त्यावेळी तिला सरप्राईज द्यायचं म्हणून स्वरा ती बाहुली तिच्या खेळण्यांच्या बॉक्समध्ये ठेवणार असते, परंतु त्याच्यामध्ये अजून एक बाहुली असते ज्या बाहुलीमध्ये पिहूने तो मोबाईल लपवलेला असतो. स्वराच्या तो हाती लागतो. स्वरा म्हणते हा मोबाईल इथे? तो मोबाईल अनलॉक करून पाहते तर तो त्यामध्ये सुहानीचा फोटो असतो. त्यामुळे आता स्वराला धक्का बसतो. तर ती आता पुढे पाहते तर त्यामध्ये एक व्हिडिओ असतो. तेव्हा आता तो व्हिडिओ ऐकून स्वराला खूप मोठा धक्का बसतो, कारण तिला आता सत्य समजलेलं असतं की सुहानीने रेकॉर्ड करून ठेवलेलं असतं की वैदेहीचा ॲक्सिडंट हा मोनिकाच्या हातून झालेला आहे, माझ्या हातून नाही. कारण की आम्ही जेव्हा गट्टेवाडीला गेलो होतो तेव्हा मोनिकाकडून तो ॲक्सिडंट झाला. मी तिला मदतीसाठी म्हटलं होतं की थांब, परंतु मोनिकाला पोलिसांची झंझट नको होती म्हणून तिने हे एक पाऊल उचललं. त्यावेळी आता स्वराला खूप मोठा असं सत्य समजलेलं असतं. ती आता खूप रडत असते, म्हणते की मनुका काकूने माझ्या आईला मारलं असं म्हणून ती खूप रडत असते. तर ती आता पोलिसांना बोलवून घेते आणि लगेच पोलिसांना सांगते की मनुका काकूनेच हे सगळं काही केलं आहे, माझ्या आईचा ॲक्सिडेंट यांच्यामुळेच झाला आहे, त्यामुळे तुम्ही यांना अगोदर घेऊन जा. क्षणाचाही विचार न करता मोनिकाला पो पोलीस घेऊन चाललेले असतात. परंतु आता पिहू स्वराच्या पाया पडते आणि म्हणते मी माझ्या मम्माशिवाय नाही राहू शकत, माझ्या मम्माला तू वाचव. परंतु आता स्वरा ऐकत नसते. मोनिका देखील पिहू पिहू असं करत मोठ्या मोठ्याने ओरडत असते. परंतु आता हे सर्व काही पिहूचं स्वप्न असतं. मग स्वराला हे सत्य आता समजलेलं. आता मित्रांनो पुढील भागामध्ये पिहू स्वरासमोर हात जोडत म्हणते की प्लीज तू कुणालाही हे सत्य सांगू नकोस, मी माझ्या मम्माशिवाय नाही जगू शकत. त्यावेळी स्वरा म्हणते ती माझी आई होती, तेव्हा तुझ्या बहिणीसाठी एवढं तरी कर ना प्लीज असं पिहू म्हणते. आता तेथे मंजुळा येते आणि विचारते काय म्हणालीस पिहू तू? अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.